आत्मविश्वासाने व दृढनिश्चयाने केलेल्या कामात विजय नक्कीच मिळतो. कामात अथवा अभ्यासात सातत्य ठेवल्यास यशाचं शिखर सहज साध्य होतं. पालकांनीही संस्कारानं वागलं तर मुलांना वेगळे संस्कार शिकवावे लागत नाहीत, कारण मुले अनुकरणप्रिय असतात, ती मोठ्यांचंच अनुकरण करतात, असं मत श्रीमती माणिक कल्लाप्पा नागावे यांनी उदगाव येथील श्री आचार्य आदिसागर इंग्लिश मीडियम स्कूल कुंजवनमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना व्यक्त केलं. हा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमात आदिकुंज स्मृतिगंध या वार्षिक अंकाचं प्रकाशन करण्यात आलं. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेत केंद्रस्तरीय प्रथम क्रमांक पटवल्या पटकावल्याबद्दल शाळेच्या शिक्षकांचा व विद्यार्थ्यांचं विशेष अभिनंदन करण्यात आलं. त्याचबरोबर विविध स्पर्धांमध्ये विजेत्या विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून कुरुंदवाडच्या प्रसिद्ध कवयित्री व लेखिका श्रीमती माणिक नागावे या उपस्थित होत्या. त्यांनी यावेळी विद्यार्थ्यांना बहुमोल असं मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमासाठी श्री ब्रह्मरा ब्रह्मरथ पुरातन दिगंबर जैन मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष संजय चौगुले, उपाध्यक्ष महावीर मगदूम, खजिनदार श्रेणिक मादनाईक, राजकुमार मगदूम, अजित मादनाईक, अप्पासू साखळे, त्याचबरोबर शाळेचे मुख्याध्यापक सूरज परीट सर उपस्थित होते. या कार्यक्रमास मोठ्या प्रमाणात विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. उदगाव प्रतिनिधी, मराठी S news.